Shri Swami Samarth. स्वामी म्हणतात, बाळ नीट ऐक. आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती कळत नकळत काहीतरी शिकवून जाते. काही कसं वागायचं ते शिकवतात, तर काही कसं जगावं ते शिकवतात. स्वामी म्हणतात, जर नशीब काही चांगलं देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीनेच होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. अशक्य ही शक्य करतात स्वामी. आपल्याकडे जे काही आहे त्याचा चांगला उपयोग करा, लोकांच्या उपयोगी पडा. पद आणि पैसा आज आहे उद्या नसेल, पण माणुसकीने मिळवलेली माणुसकी ही शेवटपर्यंत साथ देईल. स्वामी म्हणतात, तुझी कोणतीही अडचण असू दे, इतरांना सांगण्यापेक्षा एकदा मला सांगून तर बघ, मी एका क्षणात दूर करेल, हा माझा शब्द आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, श्रीमंत मित्रांपेक्षा वावरताना गरीब मित्र दुर्लक्षित झाला नाही पाहिजे आणि गरीब मित्राबरोबर वावरताना श्रीमंताचा आवाज आला नाही पाहिजे. हाच मैत्रीचा धर्म असतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालेल, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींचे विचार आवडले असतील तर लाईक करा आणि असेच प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.